अतिशय धक्कादायक प्रकार बसमध्ये घडलेला आहे. खाजगी ट्रॅव्हल्समध्ये हा प्रकार घडल्याने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. असं या महिलेसोबत काय घडलेलं आहे ते पहा. पुण्याहून ती प्रवास करणार होती. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता पुण्यापासून जवळच तिचं गाव होतं, परंतु तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडला. संध्याकाळचे 7:30 वाजले होते आणि दिवाळीची लगबग, पुणे शहर गजबजले होते. प्रत्येक चेहऱ्यावर घरी पोहोचण्याची आणि कुटुंबासोबत सण साजरी करण्याची आस होती. अशातच 30 वर्षीय अमृता या संगीता ट्रॅव्हलच्या शिवाजीनगर येथील कार्यालयासमोर उभ्या होत्या. त्यांच्या कडेवर त्यांचा मुलगा होता आणि दुसऱ्या हातात 3 वर्षाच्या चिमुरडी रियाचा हात होता. त्यांच्या चेहऱ्यावर एक लहानसा ताण स्पष्टपणे दिसत होता, कारण दिवाळीमुळे तिकिटाचे दर गगनाला भिडले होते. ताई, काय सांगू, दिवाळीचा सीझन आहे. साधे तिकीट आज 4 पट भावाने आहे आणि एका सीटचे तुम्हाला आणि लहान मुलांचे असे निम्मे मिळून तुम्हाला एकूण खर्च दुप्पट होईल, ट्रॅव्हलचा तो काउंटरवरील तरुण अमृता यांना म्हणाला होता. आता अमृताच्या डोळ्यात पाणी तरळले. दादा, रोजचे दर असताना तुम्ही आज डबल का करत आहे? सामान्य लोक आहोत, तुम्ही खाजगीवाले या सणासुदीला असं लुबाडता, प्रशासनाला काहीच कसं वाटत नाही? हे बघा ताई, घ्यायचं तर घ्या, नाहीतर दुसरीकडे बघा. आपण रात्री 12पर्यंतच दुसरी त्या तुमच्या गावामध्ये पोहोचतोय आणि दुसरी बस मिळणे अशक्य आहे. त्याने खांदे उडवले. अमृताला तिच्या गावी पोहोचणे अत्यावश्यक होते. मुलांसाठी, कुटुंबासाठी तिला हा प्रवास करणे भाग होते. डोळ्यातील पाणी पुसून मनावर दगड ठेवून तिने दुप्पट पैसे मोजले. तिचे मन प्रशासनाच्या त्या उदासीनतेवर संताप व्यक्त करत होते. प्रवाशांच्या गरजेचा गैरफायदा घेणाऱ्या या खाजगी ट्रॅव्हल्सवर कायद्याचा अंकुश का नाही, असं तिच्या मनात प्रश्न आला. मग तिने तिकीट काढलं, परंतु तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार पुढे घडणार होता. अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. तुमच्यासोबत सुद्धा हा प्रकार घडू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा. रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी संगीताची ट्रॅव्हलची ती बस होती, आलिशान बस. ती आता त्या महिलेच्या गावी निघाली होती. प्रवाशांनी भरलेली बस वातावरण कोलीत असली तरी काही कर्मचाऱ्यांचा वृक्षपणा वातावरणात थंडावा आणत होता. आता रात्रीचे 12 वाजून 15 मिनिटे झाली. मग पुणे शहराची हद्द ओलांडून बस फक्त सुमारे काही 20 ते 25 किलोमीटर पुढे आली होती. आता रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट अंधार आणि तुरळक झाडे होती. अचानक बस एका सुनसान ठिकाणी थांबली. आता एक तरुणी कर्मचाऱ्यांनी उठून अमृताच्या सीटवर येत कठोर आवाजात विचारले, बाई, तुमचा थांबा आला. अमृता गोंधळली. अमृता म्हणाली, माझा थांबा? माझा थांबा तर खूप लांब आहे. ओळखपत्र दाखवा. कर्मचाऱ्यांनी हट्ट धरला. अमृताने तिकीट दाखवले. त्याने तिकीट तपासले आणि एक धक्कादायक खुलासा केला. तुमच्या तिकिटावर पुणे निर्जन स्थळ अस्थायी थांबा असा शेरा मारलेला आहे. पुणे निर्जन स्थळ असा शेरा मारलेला आहे. तुम्ही फक्त पुणे शहराच्या हद्दीपर्यंत पैसे भरले आहेत.
काय? मी तर दुप्पट पैसे भरलेले आहेत. तुम्ही खोटं बोलत आहात. अमृताचा आवाज वाढला. अहो बाई, तुम्ही जास्त भाड्यावर आक्षेप घेतल्यामुळे मालकांनी तुम्हाला फक्त शहराच्या हद्दीपर्यंतचे तिकीट दिले आहे. चला उतरा, आम्हाला उशीर होतोय, असे म्हणून त्याने सामान खाली उतरवायला सुरुवात केली. बाळांना घेऊन अमृता बसच्या पायऱ्यावर उभी राहिली. बाहेर मिट्ट काळोख होता. बाजूला एकही घर नाही, एकही लाईट नाही, एकही मनुष्य नाही. मध्यरात्रीचे 12:30 वाजले होते. सोहम आणि रिया भुकेने आणि भीतीने रडू लागले. माझी विनंती आहे, किमान मला जवळच्या गावात तरी सोडा, अमृता रडत म्हणाली. ते शक्य नाही, कर्मचाऱ्यांनी निर्दयपणे उत्तर दिले आणि तिला, तिच्या दोन लहान बाळांना आणि तिच्या सामानांना अक्षरशः रस्त्यावर उतरवले. मग पुढे जो धक्कादायक प्रकार घडलेला आहे तो प्रकार पाहून तुमच्याही तळपायाच्या मस्तकाला जाईल आणि हा प्रकारसुद्धा कदाचित तुमच्यासोबत घडू शकतो. सण आले की ही लोक अशा प्रकारे जे बसचे पैसे असतात, तिकीट असतात, ते दुप्पट करतात. बिचारी बाळांना घेऊन अमृता बसच्या पायऱ्यावर उभी राहिली. बाहेर मिट्ट काळोख, बाजूला एकही घर नाही, एकही लाईट नाही, एकही मनुष्य नाही. मध्यरात्रीचे 12:30 वाजले होते. सोहम आणि रिया भुकेने आणि भीतीने रडू लागले. माझी विनंती आहे, किमान मला जवळच्या गावात तरी सोडा, अमृता रडत म्हणाली. ते शक्य नाही, कर्मचाऱ्यांनी निर्दयपणे उत्तर दिले आणि तिला, तिच्या दोन लहान बाळांना आणि तिच्या सामानाला अक्षरशः रस्त्यावर उतरवले. बसचा दरवाजा धडधडत बंद झाला आणि विजेच्या वेगाने बस पुढे निघून गेली. अमृता रस्त्याच्या मधोमध उभी होती. दोन्ही मुले किंचाळत होती. तिला कसला तरी धोका जाणवत होता. काळोखात कसले तरी प्राणी भुंकत असल्याचा आवाजही येत होता. तिच्या मनात एक विचार होता, जर मध्यरात्री या महिलेवर काही अनुचित प्रसंग ओढवला असता याची जबाबदारी कोण घेणार होते? ट्रॅव्हल्सवाले, प्रशासन की हे समाज? सुदैवाने त्या क्षणी मागून एक दुसरी खाजगी बस येत होती. ती बस जवळ येताच अमृताने जीवाच्या आकांताने हात हलवले. त्या बसचा चालक विकास, एक मध्यमवयीन शांत स्वभावाचा माणूस, हळूच बस थांबवली. ताई, या मध्यरात्री एकट्या इथे काय झाले? त्याने खिडकीतून विचारले. अमृताने घडलेला संपूर्ण प्रकार रडत रडत त्याला सांगितला. संगीता ट्रॅव्हलच्या कर्मचाऱ्यांनी क्रूर कृत्य ऐकून विकासच्या चेहऱ्यावर संतापाच्या रेषा उमटल्या. हे संगीतावाले नेहमीच असे वागतात, माणुसकी विकून खाणारे. तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला मदत करतो, असे म्हणून त्याने अमृताला आणि तिच्या मुलांना बसमध्ये घेतले. विकासने त्वरित मग त्या बसचा पाठलाग सुरू केला आणि काही अंतरावर ती बस थांबवली. त्याने त्या बसच्या चालकाला आणि कर्मचाऱ्याला कडक शब्दात खडसावले. तुम्ही माणूस आहात की सैतान? या दोन लहान जीवांना आणि त्याच्या आईला मध्यरात्री वाऱ्यावर सोडताना तुम्हाला लाज नाही का वाटली? मग असं मग विकासने त्यांना विचारलं होतं.
या दोन लहान जीवांना आणि त्याच्या आईला मध्यरात्री वाऱ्यावर सोडताना तुम्हाला लाज नाही का वाटली? तुमच्या मालकांना सांगून तुमचा परवाना रद्द करायला लावेन मी, विकास गरजला. विकासने आपल्या बसमधून अमृता आणि तिच्या मुलांना परत त्या निर्जन स्थळी घेऊन न जाता थेट तिच्या गावापर्यंत सोडले. अमृताने त्याच्या पायावर अक्षरशः डोके ठेवायलाच लागली होती आणि आभार मानायला लागली होती. परंतु विकासने अडवलं आणि विकासने फक्त एकच गोष्ट सांगितली, ताई, आपण माणूस आहोत आणि संकटात माणसाला मदत करणे हे आपले पहिले कर्तव्य आहे. दुसऱ्याच दिवशी सकाळी अमृताचा रस्त्यावरचा तो हृदयद्रावक व्हिडिओ सामाजिक माध्यमावर वेगाने पसरला होता. एका स्थानिक राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याने आणि एका वृत्तवाहिनीने तो प्रसारित केला. संगीता ट्रॅव्हलच्या त्या कृतीवर सर्वत्र टीका झाली. लोकांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. नेमके त्याच दिवशी दुपारी 2 वाजता अचानक तो व्हिडिओ राजकीय पदाधिकारी आणि वृत्तवाहिनींच्या खात्यावरून अदृश्य झाला. शहरात कुजबूज सुरू झाली. विश्वसनीय सूत्रांनी बातमी दिली की संगीताच्या मालकाने व्हिडिओ हटवण्यासाठी एक मोठी तडजोड केली होती. अंदाजे 1 लाख रुपयांची आर्थिक देवाणघेवाण झाली. एका महिलेचा आणि तिच्या लहान मुलांचा जीव धोक्यात घालणाऱ्या ट्रॅव्हल्स मालकाने आपल्या पापावर पैशांचे पांघरून घातले होते. आर्थिक तडजोडीतील सर्वांची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात यावा, ही मागणी मग अनेक लोकांनी केली होती. या घटनेनंतर लोकांना संगीताच्या त्या बस चालकाचा समृद्धी महामार्गावरचा जुना व्हिडिओ आठवला. तो बस चालक ताशी 100 ते 120च्या वेगाने बस चालवत असताना आणि हेडफोन लावून समोरच्या पुढे स्टेअरिंगवर मोबाईल ठेवून चित्रपट पाहत होता, म्हणजे पिक्चर पाहत होता. तो व्हिडिओसुद्धा पुढे समोर आला होता. मग प्रवाशांचा जीव धोक्यात घालत होता. तेव्हाही प्रशासनाने फक्त लक्ष देऊ असे सांगून प्रकरण शांत केले होते. परंतु आता सर्वांनी टीका केल्यानंतर सर्वांवर कारवाई झालेली आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.